नमस्कार मित्रांनो, सध्या यूट्यूबला मित्रांनो हे गाणं खूप व्हायरल झालेलं आहे. तुम्ही बॅकग्राऊंडला थंबनेल बघितला असेल, बागेत फुलं मोगरेची. तर मित्रांनो, खरंच हे खूप भारी सॉन्ग आहे आणि मित्रांनो, सध्या या गाण्याला व्ह्यू आहेत 3.2 मिलियन, म्हणजे 3,20,000 मित्रांनो सध्याच्या घडीला व्ह्यू आहेत. आणि मित्रांनो, बघू शकता, 4च आठवड्यात म्हणजे एका महिन्यामध्ये मित्रांनो, बापरे, एवढे व्ह्यू. तर मित्रांनो, खरंच हे खूप भारी गाणं आहे. तुम्ही बघितलं नसेल तर तुम्ही जाऊन बघा मित्रांनो. तर मित्रांनो, या गाण्याचे प्रोड्युसर आहेत अभय फराळे, तर आणि मित्रांनो, हिरो आहेत नितेश बुंदे आणि लक्ष्मी सातवी. लिरिक्स आहे मित्रांनो, अमर नाकरे यांची लिरिक्स आहे आणि लिरिक्ससाठी खरंच खूप भारी मित्रांनो, लिरिक्स एकच नंबर भारी. सिंगर आहेत रोशन रावते आणि अभय फराळे आणि संजना रावते. मित्रांनो, आवाज तर एकदम भारी आहे मित्रांनो. आणि डायरेक्शन आहे, कोरिओग्राफी आहे नील साबळे यांचे डायरेक्शन आहे, खरंच जबरदस्त मित्रांनो. आणि त्याचबरोबर महेश बेलकर, रवी पारदी हे सोबत ॲक्टर आहेत. आणि मित्रांनो, अवयन खरपडे हे सुद्धा याच्यामध्ये आहेत. डान्सर आहेत वसंत वाघ, बहादूर, वीरेंद्र हे डान्सर आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, म्युझिक आणि मिक्स मास्टर आहे RK king यांची म्युझिक जबरदस्त आहे. व्हिडिओग्राफी आहे मित्रांनो अजित जाधव आणि आशिष गणेशकर. तर मित्रांनो, जबरदस्त म्युझिक वगैरे आहे आणि हे गाणं बघा मित्रांनो तुम्ही जाऊन, एकच नंबर आहेत. या गाण्याला मित्रांनो लाईक 20,000 आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, कमेंटसुद्धा भरपूर आहेत. आणि मित्रांनो, यामध्ये खरंच मित्रांनो कमेंटसुद्धा एकदम भारी भारी आहेत. नागलीची भाकर, उडदाचा वरण, अरर काय ते गाण्याचे बोल, खरंच अप्रतिम. बुंदे आणि सर्व कलाकारांचे खूप खूप अभिनंदन, खास करून रोशन रावते यांचे अभिनंदन. जय आदिवासी. कमेंटसुद्धा मस्त आहेत मित्रांनो. नितेश बुंदे खूप छान गाणं आणि सर्व मित्रमंडळी कार्य केले खूप छान. नितेश बुंदे याच्यामध्ये हिरो आहे, परंतु हे गाणं प्रोड्यूस केलं आहे अभय फराळे. खरंच खूप सुंदर कमेंटसुद्धा आलेले आहेत. अजून एखादी कमेंट बघूया. नागलीची भाकर आणि उडदाची डाळ जाडसर आणि निळी मिरची चटणी, एक नंबर रेसिपी, गावठी एक नंबर, मला सुद्धा आवडते रेसिपी. त्याचबरोबर मित्रांनो, एकाने मस्त पाठवलं आहे, जय आदिवासी भावा, खूप सुंदर कडक सॉन्ग आहे. जय आदिवासी भावा, मस्त कमेंटसुद्धा पाठवलेले आहे. तर मित्रांनो, या गाण्याला भरपूर लोकांनी प्रेम दिलेलं आहे. तुम्ही सुद्धा बघा मित्रांनो गाणं. गाण्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली.